sindhudurg जिल्ह्यातील मागासवर्गीय वस्तीतील 192 वाड्या आणि 25 रस्त्यांची जातीवाचक नावे बदलून त्याऐवजी थोर महापुरुष आणि लोकशाही मूल्याशी निगडीत नावे देण्याचा निर्णय 12 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी जाहीर केला. याबाबत प्रसिद्धी माध्यमांमध्ये योग्य तशा बातम्या सुद्धा आल्या, परंतु काही घटना ह्या बातम्यांपुरत्या मर्यादित नसतात. घडलेली घटना ही बातमीच्या चौकटीत सामावणारी नसते. बातमीच्याही मागे एक वेगळी बाजू त्या घटनेला असते, जी समजून आणि उमजून घेणं गरजेचं ठरतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वंचित घटकांच्या मागासवर्गीय वस्तीतील वाड्या आणि रस्त्यांची जातीवाचक नावं बदलून त्याऐवजी थोर महापुरुष आणि लोकशाही मूल्यांशी निगडीत नावे देण्याचा निर्णय जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी जाहीर केला. या ऐतिहासिक घटनेमागे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी घेतलेली मेहनत आणि अशा प्रकारचा शासकीय अध्यादेश बनवण्यापर्यंतचा केलेला यशस्वी पाठपुरावा याबद्दल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वंचित घटकातील मागासवर्गीय जनता आज मोठ्या अभिमानाने सांगताना दिसत आहे.
दलित वस्त्यांमध्ये, मग तो बौद्ध समाज असू दे किंवा चर्मकार समाज असू दे, जातीवाचक नावावरून म्हणजे चर्मकारवाडी, चांभार वस्ती असा जो उल्लेख व्हायचा, आज आपल्या आमच्या समाजामध्ये, संपूर्ण मागासवर्गीय समाजामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. कारण हा जो राणे साहेबांनी जो घेतलेला निर्णय आहे हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि ह्या निर्णयामुळे आमच्या समाजाला एक ताकद मिळालेली आहे. कारण आमचे राष्ट्रीय संत शिरोमणी संत रोहिदास महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने यापुढे आमच्या वस्तींवरती किंवा आमचे जे पायवाटा आहेत, आमचे रस्ते आहेत, ज्या सार्वजनिक ठिकाणी आहेत, ते आमच्या महामानवांची नावे त्या ठिकाणी असतील याचा मला खूप आनंद आहे. त्यामुळे मी आदरणीय राणे साहेबांचे मनापासून मी आभार मानेन.
26 जुलै रोजी पालकमंत्री नितेश राणे यांनी वंचित घटकांसाठी ओरोस येथे घेतलेल्या जनता दरबाराचे आयोजन आणि नियोजन संविधानिक हितकारिणी महासंघ याने केलं होतं, हे मुद्दाम इथं नमूद करावं लागेल. पालकमंत्री नितेश राणे यांनी घेतलेल्या वंचित घटकांसाठी याच जनता दरबारातून ऐतिहासिक असा हा निर्णय होऊ शकला. म्हणूनच मुद्दामून बातमीच्या पलीकडे या घटनेची दखल घेणं गरजेचं आहे. त्यासाठीच आजच्या straight line with Rajan Chavan या सेगमेंटमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या पुरोगामी निर्णयाचे आपण विश्लेषण करणार आहोत.
पूर्वीचा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये समाविष्ट असलेला आणि 1 मे 1981 पासून स्वतंत्र झालेला आपला सिंधुदुर्ग जिल्हा भारतीय समाज व्यवस्थेत हजारो वर्षांच्या जातीवाचक चातुर्वर्णीय सामाजिक उतरंडीचे बळी ठरलेल्या वंचित घटकांना सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्यामुळे आज न्याय मिळाला आहे. चातुर्वर्णीय समाजव्यवस्थेनुसार जे चार वर्ण पडले त्यानुसार ज्या वर्णातील काम त्यानुसार जे काम त्या वर्णातील समाज करत असे त्या कामावरूनच आणि त्यांच्या जातीवरूनच त्या समाजातील त्या वर्णातील समाज घटकांच्या वाड्या वस्त्यांना नावे पडली. अर्थातच ही अमानवी पद्धत कोणत्याही मानवतावादी समाज घटकाला खटकणारीच होती. अगदी स्पष्ट शब्दातच सांगायचे झाले तर या चातुर्वर्ण व्यवस्थेनुसार चांभारवाडी, महारवाडी किंवा चांभारवाडा, महारवाडा, धनगरवाडा अशी जातीवाचक नावे पडली. जिथे चर्मकार वस्ती असेल त्या एसटी स्टॉपला चांभार घाटी हे पडलेले नाव ही काही उदाहरणे घेतली तर जेव्हा जातीवाचक असा उल्लेख होत असेल तेव्हा त्या समाजातील समाज घटकांना काय वाटत असेल, त्यांच्या मनाला काय वेदना होत असतील याचा विचार करणं गरजेचं आहे. भारतीय संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतातील जाती निर्मूलनासाठी आपली पूर्ण हयात घालवली, पण भारत देशात आजही पूर्णतः जाती निर्मूलन झालेले नाही हे भयान वास्तव आहे, हे नाकारून चालणार नाही. हजारो वर्षे होऊनही चंद्र आणि मंगळावर जाण्याच्या आजच्या आधुनिक युगात सुद्धा अद्यापही मागासवर्गीय वस्तीतील वाड्यांची आणि रस्त्यांची नावं ही जातीवाचक आहेत हे भयान वास्तव आहे. आजच्या समानतेच्या युगात असलेले हे असमान भयान वास्तव 26 जुलै रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वंचित घटकांसाठी घेतलेल्या विशेष जनता दरबारामध्ये पालकमंत्री नितेश राणे यांना उमगले. खरं तर जातीवाचक वाडी वस्त्यांची नावं आणि रस्त्यांची नावं ही वंचित घटकातील मागासवर्गीय जनतेच्या अभिमानाला आणि अस्मितेला ठेच पोचवणारी आहेत. आपण एसटी प्रवासातील किंवा सामाजिक जीवनातील एखादा प्रसंग नजरेसमोर आणूया. स्वकष्टाने आणि मेहनतीने समाजात एक वेगळं विशिष्ट आदराचं स्थान निर्माण केलेल्या वंचित घटकातील व्यक्तीला समजा एसटीने प्रवास करून गावातील आपल्या घरी जायचे असेल तेव्हा त्या व्यक्तीला आपल्या एसटी स्टॉपचा उल्लेख चांभारघाटी, महारवाडी किंवा चर्मकारवाडी असा करावा लागत असेल तर त्या क्षणी त्या व्यक्तीच्या मनाला काय वेदना होत असतील? हा एक काल्पनिक वाटावा परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वास्तव असणारा प्रसंग आहे. मागास वस्तीतील वाडी वस्त्यांचा आणि रस्त्यांचा जातीवाचक होणारा उल्लेख हा केवळ वंचित घटकातील मागासवर्गीय जनतेलाच किंवा मागासवर्गीय घटकालाच अपमानास्पद नाही, तर तो सामाजिक तेढ निर्माण करणारा सुद्धा बनू शकतो. मागासवर्गीय वाडी वस्तीला अथवा रस्त्याला जातीवाचक नाव असल्यामुळे सवर्ण व्यक्तीकडून साहजिकच त्या वाडी वस्त्यांचा किंवा रस्त्यांचा उल्लेख हा जातीवाचकच होणार.
आणि यातूनही जातीवाचक उल्लेख केला म्हणून सामाजिक तेढ सुद्धा निर्माण होऊ शकते. आणि हे सर्व टाळण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक गावातून शहाण्या माणसांनी अनेक वेळा शासकीय पातळीवरती आपल्या वाडी वस्त्यांची आणि रस्त्यांची नावं जी जातीवाचक आहेत ती बदलण्यासाठी प्रयत्न केले. पण शासकीय काम आणि वरीसभर थांब अशी आपल्या मालवणी मुलखात म्हण आहे, ज्याचा प्रत्यय केवळ मालवणी मुलखातच नाही तर सर्वत्रच येतो. वाडी वस्त्यांची आणि रस्त्यांची जातीवाचक नावं बदलण्यासाठी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी पातळीवरती आणि त्यानंतर महसूल आयुक्तांपर्यंत दाद मागावी लागायची. आणि एवढे करून सुद्धा निर्णय विलंबाने लागणारच आणि तो निर्णय सकारात्मक असेल असंही नाही. पालकमंत्री नितेश राणे यांनी 26 जुलै रोजी ओरोस येथे घेतलेल्या वंचित घटकांसाठीच्या जनता दरबारात हा प्रश्न मुळापासून समजून घेतला. हे वास्तव बदलण्यासाठी नामदार नितेश राणे यांनी राज्याचे सामाजिक आणि न्यायमंत्री संजय शिरसाट यांची भेट घेतली. त्यांच्या कानावरती ही गोष्ट घातली. वंचित घटकातील वाड्या वस्त्यांची आणि रस्त्यांची जातीवाचक नावं बदलायची असतील तर आयुक्त पातळीवरचे शासकीय अधिकार हे त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना दिले पाहिजेत, हे सामाजिक न्यायमंत्री शिरसाट यांना पटवून दिले. पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेल्या पाठपुराव्यानंतर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी वंचित घटकांचा स्वाभिमान आणि अस्मिता दुखावणारी ही बाब समजून घेतली आणि लागलीच मागासवर्गीय वाड्या वस्त्यांची जातीवाचक नावं तसेच रस्त्यांची जातीवाचक नावे बदलण्याचे आयुक्त पातळीवर असलेले अधिकार त्यांनी त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द केले. हा महाराष्ट्र राज्यातील शासकीय धोरणात्मक निर्णय पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून घेतला आहे, हे इथं मुद्दामहून नमूद करावं लागेल. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तथा जातीवाचक नाव बदलणे समितीच्या अध्यक्ष तृप्ती धोडमिसे यांनी यानंतर तात्काळ 12 ऑक्टोबर रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 192 वाड्या वस्त्या आणि 25 रस्त्यांची जातीवाचक नाव बदलण्याचा शासकीय अध्यादेश निर्णय निर्गमित केला. असा अधिकृत शासकीय अध्यादेश काढून निर्णय घेणारा सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्र राज्यातील पहिला जिल्हा ठरला. वंचित घटकांचा स्वाभिमान आणि अस्मिता जपण्याचा हा अभिनव उपक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सुरू झाला असून आता संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचं अनुकरण केलं जाईल. हे केवळ आणि केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्यामुळेच शक्य झालं आहे. म्हणूनच या पुरोगामी घटनेच्या बातमीच्या मागील बातमीचा उहापोह करणे, त्यातून वंचित समाज घटकांच्या भावभावना मांडणे हे मीडिया म्हणून आवश्यक ठरतं. या ऐतिहासिक निर्णयाबद्दल पालकमंत्री नितेश राणे यांचा 8 नोव्हेंबर रोजी सिंधुदुर्ग जिल्हा संविधानिक हितकारणी महासंघाच्या वतीनं नागरी सत्कार आयोजित केला आहे. पालकमंत्री नितेश राणे यांचा हा नागरी सत्कार म्हणजे नितेश राणे यांच्याबद्दलची कृतज्ञता आहे, जी कुठल्याही राजकीय पटलावरची नसून नितेश राणे यांचा नागरी सत्कार ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वंचित घटकांच्या काळजातून उमटलेली प्रतिक्रिया आहे.